सन्माननीय श्री संजय रघुनाथ सोनवणे, पोलीस निरीक्षक, बिनतारी संदेश वाहतूक, महाराष्ट्र पोलीस यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सोनवणे आणि कांबळे परिवाराच्या निमंत्रणाला मान ठेवून आपण सर्वजण इथे आलात, त्यासाठी सर्वप्रथम मी दोन्ही परिवाराच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी मी आजची उत्सवमूर्ती माननीय श्री सोनवणे साहेब यांना आयुष्यमती शैलाताई आणि आयुष्यमान गुलाबराव कांबळे यांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावरती सोनवणे साहेबांना घेऊन यावं. नाही नाही, तुम्ही पहिले या. हो मग.
कुठे? इथे, इकडे, इथे. यांना थांबता नाही येणार.
नाही, थांबता नाही ना मग पुढे.
हां, इथं.
बस, पुढे बसा. आणि तुम्ही खाली या, वरती या. धन्यवाद साहेब. यानंतर आयुष्यमती शैलाताई आणि सुहासिनींना विनंती करतो की कृपया त्यांनी सोनवणे साहेबांचा औक्षण करावं.
थोडंसं इकडे बघ. थोडंसं इकडे. हां, इथं, इथं पहा. हा, इथं पहा. थोडंसं या साईडला.
बाबू.
या साईडला. या राईट साईडला.
थोडंसं पलीकडे, थोडंसं पलीकडे, थोडंसं पलीकडे. थोडंसं क्रॉस पलीकडे.
मी या ठिकाणी माननीय श्री तानाजी ढमढेरे सरांना विनंती करतो, कृपया आपण देखील मंचावर येऊन बसा. या, या. यानंतर आयुष्यमती शैलाताई कांबळे यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वांना नमस्कार. आज सेवापूर्ती समारंभासाठी आपण इथे जमलेलो आहोत. या प्रसंगी मला प्रास्ताविक करण्याची संधी मिळालेली आहे. प्रास्ताविकामध्ये आता वेळ अशी आहे, काय बोलावं आणि कसं बोलावं हा प्रश्न पडतो. तरी मी सुरुवातीपासून माझे बंधू संजय सोनवणे यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. आणि या कार्यक्रमाला त्याचे वर्गमित्र आलेले आहेत. तर वर्ग गेले पण नावाने ओळखलं, त्यामुळे मला खूप समाधान वाटलं आणि त्यांनाही खूप समाधान वाटलं. आज संजय रघुनाथ सोनवणे पोलीस निरीक्षक म्हणून 31 मे 2024 रोजी औरंगाबाद येथून सेवानिवृत्त झाले. आता त्यांची म्हणजे आमच्या कुटुंबाची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर आमचे वडील हे म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातली लोक, आई पण सर्वसामान्य कुटुंबातली लोक माणसं होती. पण आईवडिलांनी जे आमच्यावर जे संस्कार केले त्याचं हे फळ तुम्ही बघताय. म्हणजे त्याच्यात सर्वात मोठा वाटा हा माझ्या आईचा आणि वडिलांचा आहे. आता पूर्व म्हणजे वडील काय असे एवढे सुशिक्षित, स्टँडर्ड शिकलेले असा काही म्हणजे भाग नव्हता तो. वडील साधे गवंडी काम करणारे आणि म्हणजे त्यांनी मुलांना खूप कष्टातून शिकवलं. म्हणजे एवढे कष्ट घेणारे आता मी लोक पाहतच नाही कोणत्याही क्षेत्रामध्ये. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमची आई म्हणजे एवढी प्रेमळ होती.
आई वडिलांविषयी बोलायचं झालं तर एक दोन कवितेच्या ओळी मी सांगते. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असेल त्यांचा आधार. आई माझी प्रेमाचा सागर, दिली तिने आम्हा आधार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. अशा माझ्या वडील रघुनाथ आणि आई हरणाबाई यांना त्रिवार अभिवादन करून पुढच्या बोलण्याला मी सुरुवात करते. तर त्या काळची परिस्थिती खूप अवघड होती. आम्ही सर्वजण म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकलेलो चौथीपर्यंत, बरोबर आहे ना? जिल्हा परिषदेच्या शाळेत 1 ते चौथीपर्यंत शिक्षण झालं. आणि वडील खूप कडक स्वभावाचे होते, त्यामुळे आता आम्ही इथपर्यंत आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि चौथीपर्यंत शिक्षण झाल्यावर आम्ही नवभारत हायस्कूल या हायस्कूलमध्ये पाचवी ते दहावी शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर भाऊ आमचा अण्णा म्हणजे साहेबराव सोनवणे. तर एक प्रसंग असा छोटासा होता की आमचा बापू तिसरीला नापास झाला होता. एक साधा प्रसंग आहे, पण त्याच्यातून बापूंनी बरंच काही घेतलं. नापास झाल्यावर आमच्या मोठ्या भावाने सांगितलं, तुला धरून टक्कल करतो तुझा. बापू तेव्हापासून जर सुधारला तर आत्तापर्यंत सुधारलेला आहे. तो त्याचा एक गुण मला आयुष्यभर उपयोगी पडलेला आहे. त्यानंतर पुढचं शिक्षण, नंतर जास्त शिकायचं नाही. भाऊ म्हटलं, बाबा तू चांगला कोर्स कर आणि आपल्या लवकरात लवकर कामाला लाग, म्हणून त्याच्या नशिबातच ते होतं. आणि त्यांनी तो वायरलेस ऑपरेटरचा 1 वर्षाचा कोर्स केला आणि वयाच्या 19व्या वर्षी तो कामाला लागला. कामाला लागल्यानंतर त्याची पहिली ट्रान्सफर जळगावला झाली. वयाने एकदम लहान. आणि आमच्या घराची अशी शिस्त की मुलांना कोणाच्याही दारात एक दिवस एक रात्र कधीही पाठवायचं नाही. त्यामुळं आम्हाला दुसऱ्याच्या घरी राहायची काही सवय नव्हती. आणि बापू ज्यावेळेस पहिल्यांदा गेला तर आमचे वडील असे हृदयाने एवढे कडक होते, पण त्यावेळेस ते गेले. बापू गेल्यानंतर वडील सोडवायला गेले होते. त्यावेळेस त्यांची परिस्थिती आल्यानंतर म्हणजे सांगण्यासारखीच नव्हती. मी तिथून आल्यानंतर बापूचा एक स्वभाव असा आहे की तो तडफड बोलणार आहे, चोख राहणार आहे, म्हणजे टीट फॉर टॅट अशी त्याची वागणूक आहे. आणि ह्या वागणुकीमुळे त्याचा पगार किती थोडा आला तरी तो एक पत्र पाठवायचा. त्यावेळेस काही मोबाईल नव्हते, व्हॉट्सअप असं काहीच प्रकार नव्हते. तर तो ते पत्र पाठवायचा आणि ते पत्र आलं ना की आम्ही वाचायचो. त्यावेळेस म्हणजे अक्षरशः आम्ही सगळेच रडायचो, आई, वडील, आकाबाई, म्हणजे कधीच बाहेर गेला नाही ना, त्यामुळं खूप रडायचो. आणि त्यावेळेची आठवण यायची तर ते एक कवितेमध्ये त्या आठवणीची मी एक दोन वळी कविता म्हणते. संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछ जाती है, घर कब आओगे, लिखो कब आओगे. तर ही त्याची आठवण, ते पत्र माझ्याकडे आत्तापर्यंत होतं. 4 दिवसापूर्वी मी ते पत्र बाजूला टाकले, पण त्या आठवणी अजून आहेत. आणि त्याचा स्वभाव एवढा चांगला असल्यामुळं त्यांनी काय केलं, साध्या पगारामध्ये पातीला घेतलं ना तरी लिहिणार, सायकल घेतली तरी लिहिणार, कपडे घेतले तरी लिहिणार, घरभाडं किती दिलं तरी लिहिणार. म्हणजे तो पैशाचा त्या पगाराचा हिशोब एवढा चोख द्यायचा. आत्तासुद्धा त्याची तीच सवय आहे. काही त्याचा कोणतं बिल मिळू दे, पगार होऊ दे, काही होऊ दे, येणार की लगेच सांगणार मला हे मिळालं. म्हणजे त्याचा स्वभाव एकदम स्पष्ट वक्ता आहे. आणि त्यानंतर मग लहानच वयात वडिलांनी लग्न करून टाकलं. लग्नानंतर माझी बहिणी प्रतिभा सोनवणे, ती पण प्रेमळ होती स्वभावाने, पण हा ह्याचा स्वभाव तसा एवढा प्रेमळ नव्हता. आता त्यांच्या दोघांचं काय होतं हे मला माहिती नाही, पण थोडा तो कडक स्वभावाचा आहे. थोडक्यात मग त्यानंतर लग्नानंतर झाली तीन त्यांचे एक सुपुत्र, दोन कन्या. आणि विशेष म्हणजे बापूंनी सगळ्या मुलांना पोस्ट ग्रॅज्युएट केलं. पोस्ट ग्रॅज्युएट करून सगळी आत्ता सध्या सर्व मुलं चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि त्यानंतर त्याच्या बदल्या व्हायला लागल्या. त्याचा पहिली बदली जळगाव, नंतर मुंबई, नंतर परत वडगाव आणि शेवटची बदली औरंगाबाद. असं हवालदार ते पोलीस निरीक्षक या पदापर्यंत तो पोचला. आणि मग पोचल्यानंतर आता जरी तो बाहेर कामाला होता तर प्रपंचाची काळजी सर्वांनाच होती. आणि आमच्या वहिनी म्हणजे घरातलं सर्व पाहत होता. याला त्याचं म्हणजे कोणत्याही कामाचं ते अडचण नव्हती की घरातली छोटी मोठी कामं त्या सगळ्या करत होत्या. त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. पण दुर्दैव असं की त्या आमच्यातून लवकरच गेल्या. त्यानंतर ज्यावेळेस बापू बाहेर कामाला असायचा त्यावेळेस ते तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे घार फिले घार फिरे आकाशी, चित्त तिचे पिल्ला पाशी, अशी बापूची कंडिशन व्हायची. नंतर मग हा प्रवास झाला सगळा व्यवस्थित. भरपूर संकट आले त्याच्यावर. त्या संकटांना त्यांनी खूप धैर्यानं तोंड दिलं, कारण मिसेस जाणं आणि मुलांचा हे पाहणं, त्यांचा सांभाळ करणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. पण आमच्यासारख्या बहिणी होत्या त्याला पाठिंबा देणाऱ्या. आम्हाला जो त्याच्या जीवनामध्ये खारीचा वाटा उचलता आला तेवढा आम्ही प्रामाणिकपणे आजपर्यंत उचलत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बापूची बदली आणि आता सध्या कंडिशन त्याची खूप चांगली आहे, आर्थिक आहे, शारीरिक पण आहे. आणि नंतर मग त्यांनी पुढं मुलांचं चांगलंच केलं तिने. आता त्याला सध्या 2 नातुंड आहेत, आता तिसरं पण होईल असं आम्हाला वाटतंय, आम्ही अपेक्षा करतो परमेश्वराकडं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो करोनाचा काळ होता, करोनाच्या काळामध्ये बापू मुंबईला कसा जायचा आणि कसा यायचा, तर तो असा कधीच घाबरला नाही. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याची एक वागणूक होती, 100 वर्ष शेळी जगून मरण्यापेक्षा, शेळी होऊन मरण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. अरे मी म्हणायचं, बापू इतक्या लांब जातोय, कोरोना होईल, काय होईल? तो म्हणतो कोरोना झाला तो इथेही मरणार आहे तिथेही मरणार आहे, असं प्रत्येक वेळेस त्याचा वाक्य. औरंगाबादला पण आम्ही म्हणलो नको जाऊ तू, VRS घे, नाही त्यांनी ऐकलं कोणाचं म्हणे. आणि त्यांनी त्याची सेवा घरापेक्षा एवढी प्रामाणिकपणे केली, त्याच्याबद्दल म्हणजे तोड नाहीच आहे, त्याला तोड देणारी आमच्या घरात कोण व्यक्ती नाही आहे. असं सर्व बाजूंचा विचार केला तर त्यांनी सेवा, त्याचं जे कर्तव्य आहे मुलांबद्दलचं, मुलांना शिक्षण देणे, तो एक गोष्ट त्याच्याकडनं झाली नाही, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची असती की मुलांकडं लहानपणी जे वडील थोडा वेळ देतात तो फक्त त्याला देता आला नाही, कारण त्याची नोकरी अशी पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे त्याला नोकरी देता आली नाही. हे एक त्याच्याकडून राहून गेलेले आहे. कारण बाकी सगळे चांगले गुण असले तरी एक तरी माणूस कुठेतरी कमी पडतो, पण बाकीच्या कोणत्याच गुणात तो काही कमी पडला नाही. आणि आता आलेले सगळे सगळे सोयरे, पै पाहुणे, नातेवाईक, मुली यांना सर्वांना त्याचा आदर्श घेण्यासारखा आहे. बस एवढे बोलून मी माझं छोटंसं प्रास्ताविक संपवते आणि त्या अगोदर एक 2 वळी कविता म्हणते. जगावं कसं, बापू कसा जगला याबद्दल 2च वळीत मी माझं प्रास्ताविक पूर्ण करेन. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता त्याचा मित्र परिवार आलेला आहे, त्या मित्र परिवारासाठी मी एक 2 वाक्य म्हणते की मित्र कसा असावा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता या प्रसंगी माझं प्रस्ताविक थोडक्यात संपलेलं आहे. एकच वाक्य शेवटचं म्हणते की हा आनंद बघण्यासाठी मी उपस्थित आहे, नातेवाईक उपस्थित आहे आणि बापूला परमेश्वरांनी एवढं चांगलं आयुष्य दिले आणि या चांगल्या आयुष्यामध्ये आता त्यांनी चांगलं राहावं, पैशाच्या मागं पळू नये, मी कामाला जातो, मी हे करतो, असल्या गोष्टी करू नये, एवढीच परमेश्वराकडं माझी विनंती आहे. आणि त्यांनी इथून पुढचं आयुष्य त्याला परमेश्वराने खूप चांगलं द्यावं, त्यांनी 100ही पूर्ण करावी, जमलं तर मला मिळाली तर चांगलंच होईल. एवढं बोलून मी स्वतःचे दोन वाक्य फक्त शेवटचे सांगते आणि माझं प्रस्ताविक पूर्ण करते. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, कारण हा आनंदाचा क्षण आहे. एवढं बोलून मी प्रास्ताविक पूर्ण करते आणि मला बोलण्याची संधी दिली आणि माझ्या भावाला शतायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
खूप खूप छान, खूप खूप छान. शैलाताईंसाठी खूप जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण आपल्या भावाबद्दलचं प्रेम, माया त्यांच्या प्रत्येक शब्दातून ओतप्रोत भरलेली होती. त्यांचा जीवनपट इतक्या सुंदरपणे त्यांनी उलगडून दाखवला आहे की खरोखर एखादा चित्रपट आपण पाहावा अशा पद्धतीने त्यांनी तो त्यांचा जीवनपट सांगितला आहे. त्यांच्या स्वभावातले वेगवेगळे कंगोरे आपल्याला दाखवलेले आहेत. आणि हे खूप ज्यावेळेस माणूस बारकाईने निरीक्षण करतो, आयुष्यभर त्याच्या सोबत असतो, त्याच वेळेला हे होऊ शकतं. तेव्हा शैलातांचे खूप खूप आभार. मी कांबळे साहेबांना आणि शैलातांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर येऊन सोनवणे सरांचा सन्मान करावा.
लवकर सर्वांना माझा नमस्कार. माझी आणि बापूची भेट 2001 मी जेव्हा सातारून बदलून आलो होतो, पुण्यात नवीन होतो आणि थोडा फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे बदली करून घेतली होती. तर त्या पडलेल्या काळात किंवा त्या वाईट काळात बापूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. त्या दिवशी मला एक भाऊ भेटला.
माझी अडचण काय असेल तर मी त्याशी शेअर करायचो आणि बापू मला त्यावेळेस मार्गदर्शन करायचे आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करत गेलो. नंतर बापू शिफ्ट झाले, घर बांधलं. माझ्या लहान मुलाची एक आठवण सांगतो. मुलगा घरात जेवत नसायचा माझा, पण बापूकडे गेला की भाकरी काय असो, सुक्का तुकडा पण खायचा आणि बापूला म्हणायचा, बापू पण नाही. तर असे ते दिवस होते. त्यांची मिसेसला मी म्हणजे चेष्टेने खूप चिडवायचो, म्हणजे आमचे व्हायच्या गोष्टी ह्या. मला एक तिथं कुटुंब मिळालं सोनाने फॅमिलीतर्फे. त्यांच्या घरामध्ये मी दोन्ही कार्यालय फक्त फक्त त्याच्या कार्यालय येऊ शकलो नाही, त्याशी मी गावात होतो. आणि जेव्हा जेव्हा मला काय नोकरीचा अडचण आली, बापूशी मी शेअर करायचो. बापू मला त्यावेळेस गायडन्स पण करायचे की आणि असं नाही तसं, तसं नाही तसं. अशा बऱ्याच आठवणी आहेत. मी जास्त वेळ घेत नाही. माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे बापूला सुलभ चांगलं आयुष्य लाभो एवढं पण दोन शब्द पूर्ण करतो.